हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये प्रथमच 3Tap technology ही इंट्रोड्यूस झालेली आहे. आत्तापर्यंत अल्कलाईन पाणी म्हणलं किंवा त्याचं नाव जरी आलं तर सगळ्यात प्रथम जपान हे देश आठवायचं, कारण त्यांची मोनोपोली गेल्या 50 ते 60 वर्षापासून आहे. ही मोनोपोली त्यांची संपलेली आहे आणि आतापर्यंत एशिया किंवा रेस्ट ऑफ the world जी त्यांच्यावर डिपेंडन्सी होती ती संपलेली आहे. आणि first ever time make in India product technology officially patented by the industry by ACOHI असं 3Tap हे हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये रुजू झालं आहे आजपासून. याचं इम्प्लिमेंटेशन पुढच्या एक वीकमध्ये सुरू होईल आणि याचे 3 पार्ट्स आहेत. एक आहे कमर्शियल, एक आहे सेमी कमर्शियल आणि एक आहे होम. तर एका साध्या माणसाच्या घरापासून, एका सर्वसामान्यापासून तर इंडस्ट्रीपर्यंत ही टेक्नॉलॉजी वापरली जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा प्राईस सेंट्रिक आहे. तर ही सामान्य माणूससुद्धा ह्याला अफोर्ड करू शकेल अशी व्यवस्था केलेली आहे. त्यासाठी इतके वर्ष गेले आमचे. आणि राईट फ्रॉम एखाद्या सामान्य माणसासाठी जर एखादी मशीन घ्यायची झाली, जसं तुम्ही आता एखादी टू व्हीलर घेता, तर टू व्हीलर घेण्यासाठी जे काही तुम्हाला यंत्रणा लागते बँकिंगची, तिथपासून तर इम्प्लिमेंटेशनपासून तर टेक्नॉलॉजीपर्यंत, आणि जगातली सर्वोत्तम टेक्नॉलॉजी ही आपल्या भारतात आलेली आहे, याचा सगळ्यात मोठा प्राऊड आहे. इंडस्ट्री घेऊन आलेली आहे आणि हे first time in the world होतं आहे. याची अत्यंत प्राऊड फिलिंग आहे आम्हाला. And we are extremely happy that it is happening from Pune, which is the capital of hospitality industry of India, Asia and world.
आता मी एका सिच्युएशनमधून बाहेर आलो 8 वर्षांपूर्वी कोमा व्हेंटिलेटरमधून आणि जेव्हा पाण्यावरती रिसर्च करायला घेतलं आणि जेव्हा मी स्वतः गेली 8 वर्ष without medicines, homeopathy, Ayurveda, allopathy काही न वापरता जर मी सुपर हेल्दी लाईफ आणि लाईफस्टाईलमध्ये जगू शकतो, तर माझ्या लक्षात हे आलं की पाण्यामध्ये असे जीवनसत्व आहेत ज्या पाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतील, म्हणजे 3 ते 5 ग्रॅम डेली अँटीऑक्सिडंट ज्याचा पुरवठा आपल्या शरीराच्या हेल्थसाठी लागतं, ते जर पाण्याच्या माध्यमातून मिळू शकतं तर त्याच्यापेक्षा चांगली गोष्ट होऊच शकत नाही. नेक्स्ट रिसर्च आहे अँटीऑक्सिडंट रिसर्च नंतर आपण बोलतो अल्कलिनिटीबद्दल. जर आपण जे काही आपण डेली कन्झ्युम करतो ते सगळं ॲसिडिकच आहे, वातावरण ॲसिडिक आहे, लाईफस्टाईल स्ट्रेस आहे. तर 3 प्रकारचे stress, acidic stress, hydrating stress आणि तिसरं जर बघितलं तर ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस, हेच मूळ कारण आहेत आपल्या आजारपणांचे. आणि पाण्याच्या माध्यमातून हे तिन्ही स्ट्रेस एलिमिनेट करता येतं आपल्याला.
तर हे रिसर्च प्रूव्हन आहे, मेडिकल सायन्समध्ये प्रूव्हन आहे, न्यूट्रिशनमध्ये प्रूव्हन आहे, फूड इंडस्ट्रीमध्ये प्रूव्हन आहे. याचा वापर करतात. त्याला वेगवेगळी नावं आहेत. फूड इंडस्ट्री त्याला ओरॅक व्हॅल्यू म्हणते, तर डेली रेकमेंडेड अलाउन्स डोसेज म्हणतात मेडिकल सायन्समध्ये. तर आपण पाण्याच्या लँग्वेजमध्ये त्याला pH म्हणतो, अल्कलिनिटी म्हणतो, अँटीऑक्सिडंट म्हणतो किंवा मायक्रोक्लस्टर्ड म्हणतो.
बोलना है, lot of visible invisible contributors इस रिसर्च के हिस्से बने हुए हैं। एंड करीब करीब 2016 में I was in coma and ventilator critically, जहाँ पे मेडिकल साइंस ने ये बता दिया था कि 0.001% chances of me coming back to life. तो जब ऐसी माहौल होती है तो एक फैमिली पे क्या बीत सकता है, आप सब समझ सकते हैं। और वो माहौल से ये जल ही जीवन है का संस्कार एक्चुअल एप्लीकेशन मेरे साथ हुआ। और जहां मैं 19 side effects for life time जो लिख के दिया गया था, partial memory loss, full memory loss, speech impairment, visual impairment, auto immune disorder, एक फैमिली पे क्या बीत सकती है आप समझ सकते हैं। और मैं तो पेशेंट था, तो मैं तो सो रहा था कोमा में। And thanks to this wonderful lady and woman behind me, आज इनकी वजह से उन्होंने जाने अनजाने में मुझे वो पानी पिलाया जिसे बोलते हैं जल ही जीवन है। तो क्या पानी में वो ताकत है जहां मेडिकल साइंस रुकता है या उनके नॉलेज या उनके प्रोसेस में लिमिटेशंस हो सकते हैं? तो एक पानी में वो ताकत है, डिवाइन पावर है। क्या हम ये बिलीव कर सकते हैं? क्या हम ये क्रेडिट दे सकते हैं? तो इनिशियली मुझे भी बहुत सारे सवाल थे, डाउट थे, क्या पानी में सही ताकत है क्या? तब काफ़ी रिसर्च करने के बाद मुझे पता चला जल ही जीवन है का।